राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमात पहिलीपासून हिंदी भाषेच्या समावेशाची केल्यानंतर राज्यभरातून त्याला तीव्र विरोध झाला होता. यानंतर सरकारने त्रिभाषा सूत्र समिती नेमून अहवाल सादर करण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार हा अहवाल येत्या वीस डिसेंबर रोजी सरकारला सादर केला जाणार असल्याची माहिती त्रिभाषा सूत्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी दिली आहे. कुंभमेळ्याच्या कामाने काही लोकांना त्रास होणार आहे हे समजून घेतले पाहिजे, मात्र शासन कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. ज्यांच्या जमिनी घेतल्या जातील त्यांना भरपाई दिली जाईल, काहींचे पुनर्वसन देखील करण्यात येईल. सरकार कोणालाही संकटात टाकणार नाही असा दिलासा मुख्यमंत्र्यांनी नाशिक दौऱ्यादरम्यान दिला आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन राष्ट्रवादी निवडणुकीसाठी एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगल्या असतानाच Ajit Pawar यांनी बारामतीमधून एक भावनिक विधान केलं आहे. झालं गेलं गंगेला मिळालं, माझंही साहेबांवर खूप प्रेम आहे असं विधान त्यांनी केले. त्यांच्या या विधानाची चर्चा मात्र राज्याच्या राजकारणात चांगलीच रंगली असून येत्या काही दिवसात नवं वळण येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुण्यातील नवले ब्रिजवर झालेल्या दुर्दैवी अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला असून या दुर्दैवी घटनेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ही अतिशय वेदनादायी घटना असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच त्यांनी या घटनेत प्राण गमावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत अपघातातील मृतांच्या वारसांना पाच लाख रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा केली आहे. गेली अनेक दशकं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ यांना नुकताच गंधार गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या पुरस्कार सोहळ्यात अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी केलेल्या एका विधानाची चर्चा सध्या सोशल मीडियावर चांगलीच रंगली आहे. बिहारमधील भाजपच्या विजयाचा आनंद झालाय, मी कट्टर बीजेपी समर्थक असल्याने मला फारच आनंद झालाय असं वक्तव्य त्यांनी केलंय. आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसने एकला चलोरेचा नारा दिला आहे. आजच्या मुंबई काँग्रेसच्या एकदिवसीय शिबिरात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथाला यांनी ही घोषणा केली आहे. काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी स्वतंत्र पालिका निवडणूक लढणार असल्याचा निर्णय घेतल्याचं रमेश चेन्नीथाला यांनी सांगितले. मुंबईच्या पालिका निवडणुकीत महाविकास आघाडी किंवा इतर कोणासोबत न जाण्याचा निर्णय काँग्रेसने घेतला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएचा दणदणीत विजय झाला आहे. मात्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. बिहारमध्ये स्वबळावर लढलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना जनतेने पूर्णपणे नाकारले असून एकाही जागेवर आघाडी मिळवता आलेली नाहीये. पक्षाने उतरवलेल्या पंधरा उमेदवारांपैकी तेरा जणांच्या मतांची संख्या इतकी कमी आहे की त्यांचे डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
भारतीय लष्कराच्या गजराज कोरने सोळा हजार फूट उंचीवर अत्याधुनिक मोनोरेल प्रणाली सुरू केली आहे. कठीण भूप्रदेशातून लष्करी साहित्य, शस्त्र सामग्री आणि आवश्यक पुरवठा जलद गतीने पुढे नेण्यासाठी या मोनोरेलची मोठी मदत होणार आहे. नितीश कुमार यांचं मनापासून अभिनंदन. त्यांच्या आघाडीने चांगलं काम केलं हे आम्ही मान्य केलं पाहिजे. बिहारच्या लोकांनी नितीश कुमार यांच्यावर विश्वास दाखवला आहे. आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. राहुल गांधी आणि काँग्रेस पार्टी यांनी देशामध्ये जो विषारी प्रचार चालवला त्याला जनतेनं उत्तर दिलं आहे. सातत्याने संविधानिक संस्थांचा अपमान करणे, संविधानिक संस्थांच्या माध्यमातून चालणाऱ्या कारभाराला विरोध करणे, जनतेला आता हे लक्षात येत आहे. आम्ही ज्या सरकारला निवडून देतो हा त्या सरकारचा अपमान नाही, हा आमच्या मताचा अपमान आहे. त्यामुळे जोपर्यंत राहुल गांधी अशा प्रकारे संविधानिक संस्थांचा अपमान करतील तोपर्यंत काँग्रेसची हालत हीच होईल. जोपर्यंत काँग्रेस पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत असंच पतन होत राहील, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नगर परिषदा व नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन बरोबरच ऑफलाईन पद्धतीने सुद्धा नामनिर्देश पत्र सादर करण्याची सवलत देण्यात आली आहे. त्याचबरोबर सुट्टीच्या दिवशी शनिवारी आणि रविवारी देखील नामनिर्देश पत्रे स्वीकारण्याचे आदेश सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना राज्य निवडणूक आयोगाने दिले आहेत. नामनिर्देश पत्रे शनिवारी आणि रविवारी या दोन्ही सुट्टीच्या दिवशीही सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस इतिहासातील सर्वात छोटा पक्ष होईल. विकासावर कुठलाच नेता बोलत नाही. फेक नरेटिव्ह तयार करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. राहुल गांधी यांनी मतचोरी, ईव्हीएम हॅक असे आरोप करून फक्त हवा निर्माण केली, मात्र बिहारच्या जनतेने त्यांनाच खोटे ठरवले, त्यांचे सर्व प्रयत्न फोल ठरले, असं विधान भाजप नेते व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. दिल्लीनंतर श्रीनगरमध्ये काल रात्री मोठा स्फोट झाल्याची बातमी समोर येते. श्रीनगरच्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या स्फोटामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला असून एकोणतीस जण जखमी झाल्याची माहिती आहे. या स्फोटाची तीव्रता दिल्लीतील स्फोटापेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी ठाकरे बंधूंवर टीका केली आहे. मुंबईकरांच्या खिशावर डल्ला मारणारे, संपत्ती लुटणारे, मुंबईकरांवरती डाका टाकणारे हे डाकू आहे. मुंबई महापालिकेवर पंचवीस वर्षांपासून ज्यांनी राज्य केलं ते हे डाकू आहेत, अशा शब्दात महापालिका निवडणुकापूर्वी ठाकरे बंधूंवर हल्लाबोल केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून, नितीश कुमार यांच्या सुशासनावर विश्वास ठेवून आमच्या घटक पक्षांना बिहारमध्ये प्रचंड मोठं बहुमत दिलं आहे, त्यासाठी सर्वांचे अभिनंदन करतो. आत्ताचे कल पाहता दोन हजार दहा सालचा विक्रम तुटू शकतो अशा प्रकारचा विजय प्राप्त होत आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बिहार निकालावर दिली आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.